झालं का जेवण सगळ्यांचं? या लाईव्ह पटपट. हॅलो. क्या है? ये चलो मैं लिखती, सो जा. लाईव्ह. हाय, हॅलो, या लाईव्ह पटपट. सो जा. लाईव्ह. तुझी कल मॅडम कसा मारते देखते. बरे आहेत का सर्वजण? या लाईव्ह. जा. जा, सो जा. Hi, hello. हां.
आताच नाही, आताच नाही.
हां, थांबा. हाय, हॅलो. पाऊस आहे का तुमच्याकडे भावांनो? हॅलो, या लाईव्ह पटपट. पाऊस चालू आहे का भावांनो तुमच्याकडे?
Hi royal, hello. हाय दादा, हॅलो. झालं का जेवण दादा? नमस्कार सूरज चव्हाण. नमस्कार दादा. नमस्कार सूरज चव्हाण. बिस्किट टेंगो गोलीगत होय का? पाऊस आहे का दादा? बघा, पाऊस आहे आमच्याकडे. खूप जोरदार असा पाऊस चालू झालेला आहे. तुमच्याकडे आहे का पाऊस? हो, आहे दादा, आहे. दादा, हॅलो. बघ दादा, पाऊस खूप आहे आमच्याकडे. हॅलो, नमस्कार दीदी. हा हा दादा, thank you. तुझं गाव कोणतं ताई? माझं गाव मोहोळ आहे दादा. तू कुठून पाहतोय दादा? सूरज दादा, हॅलो.
कोण कोण दादा?
सूरज दादा.
कोण
सूरज चव्हाण.
कोण? कोण?
सूरज दादा, हॅलो. सूरज दादा, तू कुठून व्हिडिओ पाहतोय माझे? सांगली होय का? तुझी आयडिया आहे का दादा? सूरज दादा, हॅलो. पाऊस आहे का दादा सांगलीमध्ये? माझी मैत्रीण आहे दादा सांगलीत. हॅलो सूरज दादा, माझी मैत्रीण आहे सांगली दादा. नमस्कार नमस्कार. कुठे मोहोळ कुठे आहे? मोहोळ सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे दादा. हॅलो. माझे व्हिडिओ बघतात का दादा? सर्वांना लाईक, शेअर, कमेंट करा आपल्या व्हिडिओला पटकन. खूप पाऊस चालू आहे, तुमच्याकडे आहे का? तुमचा असाच सपोर्ट राहू द्या मला. हॅलो सूरज दादा, हॅलो. आज लाईव्ह येणार नव्हती, खूप सर्दी, जरा आजारी आहे दादांना. थोडस घ्यावं म्हटलं.
थंडी खूप वाजायला लागलेली आहे. सर्दी वगैरे झाली दादा. हॅलो. माझे व्हिडिओ आवडतात का सगळ्यांना? हॅलो. कुठून कुठून पाहताय माझे व्हिडिओ? हॅलो. सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. सर्वांची मला असे साथ तुमची राहू द्या. सपोर्ट करा मला. मराठमोळे जोडी आपली. लाईव्ह व्हिडिओ शेअर करा आपला. विंजा ती खूप व्हायला लागले आहेत. विजा बाहेर बसले दादांना. माझे व्हिडिओ सगळ्यांना आवडतात का? खूप गरजायला लागलेलं सुद्धा आहे. या लाईव्ह पटपट सर्वांनी. हॅलो. पाऊस आहे का तुमच्याकडे?
हॅलो. हॅलो. या लाईव्ह पटपट. पाटील जातो. चप्पल दाल चड्डी काढ घ्यायची.
फाटी तर चड्डी.
फॅनरी जबे जबे. नमस्कार. हॅलो, हाय दादा.
माझ्या चड्डी फाटी.
नमस्कार ताई. हो दादा, thank you, thank you. नमस्कार. हां. हां. हॅलो. ताई बोल. काय म्हणतोय दादा? हॅलो, काही आहे का म्हणजे काय दादा? मला नाही कळालं. मला नाही अर्थ कळाला दादा त्याचा. नीट सांग दादा.
हा होय मा होय.
मला काळी.
होय मा सांग हाय.
काळी.
होय मा सांग हाय.
तू फिल्म नाही पाहिली का? नाही दादा, मी नाही पाहिली. फिल्मी नाही पाहिली का? <laughs> झालं का दादा जेवण? फॅन्ड्री दादा, हॅलो.
हेनरी दादा, झालं का जेवण? होय. हॅलो. या लाईव्ह पटपट. दाल चड्डे हाँ अंदर है देखो. हॅलो. पाणी बोलता काय असेल? हॅलो. लाईक, कमेंट करा व्हिडिओला पटपट. चला, सर्व माझे लाडके भाऊ बहीण लाईव्ह आलेले आहेत आपल्या. बोल की ताई. हा, बोल ना दादा. पाऊस चालू आहे दादा, तुमच्याकडे आहे का पाऊस? कुठून कुठून पाहताय? पाऊस आहे का तुमच्याकडे? हेनरी दादा, हॅलो. बघा, खूप गरजायला लागलेला आहे, पाऊस सुद्धा यायला लागलेला आहे, विजा व्हायला लागलेत आपल्या इकडं. बघा बघा, पाणी पाणी झालेलं आहे सगळं. फिल्म पाहिली का माझी? नाही दादा, नाही पाहिली. तुझा व्हिडिओ आहे का दादा? यूट्यूबवर चॅनल आहे का तुझा? हॅलो. व्हिडिओ आहे का यूट्यूबला तुझे दादा? लाईक केल्याबद्दल धन्यवाद. ताई, तुम्हाला ओळखत नाही. नाही दादा, नाही ओळखत. ऐकून तरी आहे, पण मी नाही बघितली फिल्म.
हॅलो.
माझ्या माझ्या हात को झटका मा माझ्या माझ्या हात को झटका सकता माझ्या माझ्या तो अम्मा हात को झटका माझा.
नागराज मंजुळे माहीत आहे का? सैराट फिल्म, सैराट फिल्म माहीत आहे का? होय दादा, पाहिली ना सैराट. आवाज हा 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 ऐकला ना दादा. आवाज ये नाही का दादा? हॅलो. हा, जरा आजारी आहे दादा, खूप थंडी वाजायला लागलेली आहे मला. मुंग्या सुद्धा व्हायला लागलेत खूप. नागराज मंजुळेची पहिली फिल्म फॅन्ड्री आहे. होय का? ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे दादा. कुठून आहे दादा तू? फॅन्ड्री जब्या. माझी आहे, समजलं का? हो, समजलं समजलं. कुठून आहे दादा तू? हॅलो. Good night. गाव नाही सांगितलं दादा. फॅन्ड्री दादा. हॅलो. गावाचं नाव नाही सांगितलं. हॅलो. माझे व्हिडिओ पाहतात का सर्वजण? हॅलो.
झालं का जेवण सगळ्यांचं? हॅलो. हॅलो, याला दादा पटपट लाईव्हला. आज थोड्या वेळच घेणार आहे लाईव्ह, त्यामुळे फास्ट येण्याचा प्रयत्न करा लाईव्हला. जास्तीत जास्त शेअर करा आपला लाईव्ह व्हिडिओ.